मताची किंमत ठरली पाचशे रुपये, हजार रुपये. अरे एका मताची किंमत ठरली, लोकशाही इथे नाही उरली. एका मताची किंमत ठरली, लोकशाही इथे नाही उरली. ही पोरं, अरे ही पोरं, ही पोरं भीमाची बिघडली ग, ही पोरं भीमाची बिघडली ग, गटार गंगेत न्हाली. ही पोरं भीमाची बिघडली ग, गटार गंगेत न्हाली. ही पोरं भीमाची बिघडली ग, गटार गंगेत न्हाली. ही जातांध्यांची घर, ही जातांध्यांची घर, त्यांच्या जाती वसरीवर. ही भीमाची पोरं कुठं जात आहेत बघा. ही जातांध्यांची घर, त्यांच्या जाती वसरीवर. हात दोन्ही, हात दोन्ही पसरी, हात दोन्ही पसरी वर ग, झालं हे पाकिट खाली. हात का पसरतात? पाकिट खाली झालेलं असतं. हात दोन्ही पसरी वर ग, झालं हे पाकिट खाली. हे थोरले विचारवंत, हे थोरले विचारवंत, त्यांच्या वाटे बुद्धीची खंत. हे थोरले विचारवंत, त्यांच्या वाटे बुद्धीची खंत. बुद्धिभेदाचे पाडती पंथ ग, बुद्धिभेदाचे पाडती पंथ ग. जनता ही सैरभैर झाली, जनता ही सैरभैर झाली. ही पोर भीमाची बिघडली ग, गटार गंगेत न्हाली. जो तो म्हणे एकमेका, जो तो म्हणे, जो तो म्हणे एकमेका, आहे संविधानाला धोका. जो तो म्हणे एकमेका, आहे संविधानाला धोका. आणि स्वतःच करती चुका ग, आणि स्वतःच करती चुका ग. मंडळी जय भीमवाली, ही पोर भीमाची बिघडली ग, गटार गंगेत न्हाली. ही पोर भीमाची बिघडली ग, गटार गंगेत न्हाली. भीमरायान राब राबून, भीमरायान, भीमरायान राब राबून चळवळ दिली बांधून. भीमरायान राब राबून चळवळ दिली बांधून. कैक जाती, कैक जाती जाती सांधून ग, कैक जाती जाती सांधून ग, होऊन दिनांचा वाली. ही पोर भीमाची बिघडली ग, गटार गंगेत न्हाली. ही पोर भीमाची बिघडली ग, गटार गंगेत नाली. शेवटच्या कडव्याकडे लक्ष द्या. अरे गुलामीचा गुलामीचा आला पुन्हा फेरा, गुलामीचा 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 आला पुन्हा फेरा, हो सावध जनी कुमारा, हो सावध जनी कुमारा, आठवा त्या घटनाकारा ग, आठवा त्या घटनाकारा ग, बनाया वैभवशाली. ही पोर भीमाची बिघडली ग, गटार गंगेत न्हाली. एका मताची किंमत ठरली. मागच्या निवडणुकीमध्ये एका मताची किंमत ठरली, लोकशाही इथे नाही उरली. ही पोर भीमाची बिघडली ग, गटार गंगेत न्हाली. ही पोर भीमाची बिघडली ग, गटार गंगेत न्हाली. ही पोर भीमाची बिघडली ग, गटार गंगेत न्हाली. जय भीम.